मंडळी नमस्कार. ध्यास स्वप्नांचा खेळ पैठणीचा हा कार्यक्रम मागील पर्वातील गणेशोत्सव, नवरात्री उत्सव या उत्सवांमध्ये खऱ्या अर्थानं तुम्हा सर्वांच्या उदंड प्रतिसादामुळे यशस्वीरित्या संपन्न झाला. मंडळी, हा कार्यक्रम असतो महिलांच्या मनोरंजनासाठी, महिलांच्या सन्मानासाठी, त्याचबरोबर महिलांचा आत्मविश्वास वाढविण्यासाठी. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे हा कार्यक्रम जरी महिलांसाठी असला तरी या कार्यक्रमामध्ये लहान थोर, आबाल वृद्ध या सर्वांना एकत्रितरित्या आणून हा कार्यक्रमाचं सादरीकरण केलं जातं. त्याचबरोबर आम्ही समाजाचं काहीतरी देणं लागतो या हेतूने खऱ्या अर्थानं समाजाला एक प्रबोधनपर एक पत्राच्या माध्यमातून संदेश देण्याचं काम आम्ही करत असतो. आणि खऱ्या अर्थानं या पत्राचं सादरीकरण पुणे जिल्ह्यातील सुप्रसिद्ध निवेदिका तनुजाताई पोखरकर या करत असतात. आजच्या या पत्राचं लेखन आमचे इव्हेंट्स ध्यास स्वप्नांचा एक कलात्मक प्रारंभ या टीमचे सदस्य व आदर्श फोटोग्राफर म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते विवेक पडवळ सरांनी त्या पत्राचं लेखन केलेलं आहे. पाहूयात त्या पत्राचं खऱ्या अर्थानं काळजाला हात घालणार असं ते पत्र आहे. पत्राचा विषय आहे मित्रांनो, सासू सुनेचं नातं. पाहूयात सुप्रसिद्ध निवेदिका तनुजाताई पोखरकर यांनी केलेलं अप्रतिम सादरीकरण. सुप्रसिद्ध निवेदिका तनुजाताई पोखरकर.
खर तर या पत्राचे लेखक आहेत तुमच्याच गावचे आदरणीय विकी पडवळ सर. आई आणि मुलीच्या प्रेमापलीकडे सुद्धा एक नातं असतं, सासू सुनेचं नातं. थोडं तिखट असतं पण खूप प्रेमाचं असतं सासू सुनेचं नातं. जन्म न देता सुद्धा तेवढा जीव लावते ना, ती असते सासू. सासू सुनेचं नातं म्हणजे लिंबू सरबतासारखं, कधी गोडपणा जास्त तर कधी आंबटपणा त्याहूनही जास्त. पण पण सरबत कसाही असो, ते पिल्यावर अगदी एनर्जी आल्यासारखं वाटतं. सुनबाई, तुला वाटत असेल सासूबाईंचा जीव नाही तुझ्यावर आणि नातवंडांवर, फक्त पोरावरच जीव आहे. पण बाळा, झाड कितीही सुंदर असलं तरी पाणी आपल्याच मुलालाच देतो का आपण? आणि तू तर माझ्या घराची मुली आहेस. कधीतरी शेजारणीला किंवा तुझ्या नंदेला मी कारण सांगितलं असेल तुझं, तुला दोषही दिला असेल मी. तू माझ्या घरी सून म्हणून आलीस म्हणून मी कधीच दोष नाही दिला ग तुला.
कारण तुझी सासू होण्याआधी मी देखील कोणाची तरी मुलगी, कोणाची तरी सून आहे ग. या वास्तवाची जाणीव मलाही आहे. माझ्या मुलीचं म्हणजे तुझ्या नंदेचं जेव्हा लग्न झालं ना पोरी, तेव्हा ऊर अगदी भरून आला होता आणि तू मला मिठी मारून म्हणालीस, आई काळजी करू नका, मी आहे ना. पोरी, त्या दिवशी त्या दिवशी मला माझी दुसरी मुलगी मिळाली तुझ्या रूपाने. आणि बाळा, असू दे ना मी किती पण वाईट, पण मी खुश आहे, कारण मी कोणत्या वृद्धाश्रमात नाहीये. माझं दोन वेळचं जेवण मला माझ्या कुटुंबाबरोबर भेटतंय, ते कोणामुळं ग? तुझ्यामुळेच ना. सुनबाई, तू खूप भारी आहेस ग. या घराला भिंती तर आहेत, पण खरं घरपण हे तुझ्यामुळे आलंय. घर असावं घरासारखं, नकोच नुसत्या भिंती. घर असावं घरासारखं, नकोच नुसत्या भिंती. त्यात असावा प्रेम जिव्हाळा, नकोच नुसती नाती, नकोच नुसती नाती. एक सांगू का ग पोरी तुला, खूप जीव आहे ग माझ्या मुलाचा तुझ्यावर. मी गेल्यावर त्याच्या जवळच जीवाभावाचं जे कोणी असेल ते फक्त तूच आहेस. सुनबाई, मान्य आहे मला, माझं तोंड नाही थांबत तुला बडबड केल्याशिवाय. सांगितलं असेल तुझ्या नंदेला तुझी कुजबूज, पण आता एक सांगू, पण आता तेही सांगू वाटत नाही, कारण असं वाटतं की लेकीचंच गाऱ्हाणं दुसऱ्या लेकीला सांगते. लेक येते सणासुदीला कधीतरी मला बरं वाटतं जरा तिच्या येण्यानं, पण जेव्हा तू जाते ना तुझ्या आई वडिलांकडे सणासुदीला, घर खायला उठतं ग मला, करमत नाही मला. माझी लेक जेव्हा मला आई आई असा आवाज देते ना, त्यात सुद्धा चुकल्या चुकल्यासारखं वाटतं ग. पण जेव्हा तू आई आई करतेस ना, तेव्हा खूप बरं वाटतं ग. तुझ्या आई बोलण्यानं मला आपलंसं वाटतं. सुनबाई, तू माझ्या घराची लक्ष्मी लक्ष्मी आहेस. या माझ्या घराची लक्ष्मी पैशात नाही ग पोरी, तुझ्यात आहे. सुख, शांती, मांगल्य जे काही आहे ते फक्त आणि फक्त तुझ्यामुळेच ग. आणि तीच खरी माझी संपत्ती आहे.
आणि शेवटी माझं सांगणं आहे प्रत्येक सासूला, आपली सून ही देवाने दिलेली लेक आहे. तुझ्या लेकानं लोकाचं लेकरू आणलंय, फक्त सून म्हणून नाही तर आपली लेक म्हणून तिला आपलंसं कर. तिला तिच्या विचारांना वाव दे, तिला जीव लाव. आणि सुनबाई, सुनबाई सासूला आईचा दर्जा द्या, कारण तुम्ही एक मुलगी आहात, एक सून आहात, कुणाची तरी बायको आहात, कुणाची तरी आई आहात आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही कुणाची तरी होणारी सासू आहात, हे कधीच विसरू नका. धन्यवाद. हे पत्र वाचत असताना इथे उपस्थित असलेल्या प्रत्येक सुनेला वाटत असेल की माझी सासू बिलकुल अशा विचारांची नाही, तर त्या सुनेला माझं एक सांगणं आहे, त्या सुनेला माझं एक सांगणं आहे, आपल्या नवऱ्याच्या डोळ्यात डोळे घालून एकदा आपल्या नवऱ्याला विचारा, कशी आहे हो तुमची आई? त्या डोळ्यातले बोलके भाव तुम्हाला तुमच्या या प्रश्नाचं उत्तर नक्की देतील. धन्यवाद.
तर मित्रांनो, कसं वाटलं हे सादरीकरण सुप्रसिद्ध निवेदिका तनुजाताई पोखरकर यांनी केलेलं? खरं पाहायला गेलं तर आम्हाला असं वाटतं की एका सासूने सुनेला सून म्हणून नाही तर मुलगी म्हणून वागवावं आणि सुनेने सासूला सासू म्हणून नाही तर एक आई म्हणून वागवावं. खऱ्या अर्थानं मंडळी, आम्ही करत असलेलो काम जर तुम्हाला निश्चितच आवडलं असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you.